आणि ऑफर आहे, कमी जास्त देणार आहे.
हम्म. हम्म.
आपण हे वासरं आता सांगायला पन्नास हजार रुपये मद्रास, हे फक्त चाळीस हजाराला देऊ जोडी.
मद्रास. हां. बर, जोडी जोडी चाळीस हजार रुपयाला म्हैसूर.
हा, जोडी चाळीस हजार. म्हैसूर हे वासरं सांगायला पंचेचाळीस,
हां, सांगायला पंचेचाळीस, सफेद दोन्ही पण
हा दोन्ही सफेद, फायनल चाळीस हजार यांचे बी.
फायनल चाळीस.
चाळीस तर देऊन यांच्यामध्ये बी पाच हजार डिस्काउंट, पस्तीस हजार.
बर, पस्तीस.
हा,
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलो आहे मोठ्या चाळीसगावला. चाळीसगावला जो बैल बाजार भरतो त्या बैल बाजारामध्ये आलेलो आहे आपण. हे बघू शकतात बैल नाद नाही करायची इकडे. सगळ्या प्रकारचे बैल बघायला भेटतील. फार तुम्हाला टांग्याचे पाहिजे असेल, ऊसाचा माल वाहण्यासाठी पाहिजे असेल, बैलगाडीचे, नांगरायचे, टोटल बैल भेटतील. आता इथं तर बैल पाहून माझं तर मन पाकडून गेलं डायरेक्ट. असे क्वालिटी बैल हे बघू शकता तुम्ही. म्हैसूर, खिल्लार, गावठी सर्व. तर चला तुम्हाला बैल दाखवू. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी भेटू पुढे व्हिडिओमध्ये. नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं आलं?
नमस्कार. गोपाल आगोने, चाळीसगाव प्रॉपर.
कुठले तुम्ही? चाळीसगावचे प्रॉपर का? बरं, काय बैल आणलंय का मार्केटला?
हा, मार्केटला बैल आणला आहे.
काय वय बैलाचं?
बैल आता सहा दात झाला आहे पूर्ण.
किती दिवस झाले सहा दातून?
म्हणजे आता आपण चालू घेतला आहे त्याला.
हा का?
हो.
बरं, आता हे कशाला चालू आहे?
हो, रिंगीला चालू आहे.
रेसला?
हां, बैला बैलामध्ये.
घोडाबैल शर्यतीमध्ये चालू आहे ना? बैला बैलामध्ये चालू आहे का? बरं, मस्त आहे तब्येत वगैरे खास आहे बैलाची. खिल्लारमध्येच ना?
हा,
बरं, हे काय ऑफर सांगितली याच्यावाली?
सांगायचे ऐंशी हजार रुपये.
हाकून देणार का? हाकून देणार?
हाकलून सण.
हा ना?
हां, काहीच नाही, काहीच नाही.
खोड वगैरे काही नाही ना? काहीच नाही ना? बरं, ऐंशी हजार रुपये सांगायला, कमी जास्त होतील व्यवहारामध्ये
हां, कमी जास्त होऊन जाईल
सम समोर आल्यावरती ना?
सोमवार आल्यावर.
बरं, परत एकदा तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
गोपाल आगोनी, पंच्याण्णव पंच्याण्णव एकावन्न अठ्ठ्याण्णव झिरो पाच.
हां, नंबर सांगा. बरं, चा असं इतर वारी पण कॉल केला चालेल ना तुम्हाला?
केव्हाही कॉल करा, झोपून देऊ आपण, आकलून देऊ, कोणती पाटी आकलून देऊ आपण, बैला बैलामध्ये कोणती बी.
हा का? हाकून देणार ना बैला बैलामध्ये? बर, टॉप बैल आहे, काही विषय नाही. ते बघू शकतात टांगेचे बैल आहे बघा, खिल्लार आहे, म्हैसूर आहे. हे बघा, कोणाच दावान दादा ही तुझी वाली का? नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं आलं?
नमस्कार दादा, बोला. भूषण पाटील, इथे चाळीसगावचे.
प्रॉपर चाळीसगावचेच का?
हो हो
बरं, ही दावण आपली वाली का? हे म्हैसूर आहे ना?
हो, म्हैसूर आहे ना.
बरं, आता कशी ऑफर, कशी रेंज कशी आहे आपली वाली?
याचे सांगायला पंचेचाळीस आहे, याचे एक्केचाळीस आहे, एक्केचाळीस हजार रुपये.
हां, ही याच्यावाले आणि इकडला जोडी कितीमध्ये द्यायची?
जोडे देऊ ना आपण पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला.
हो हो, गाडीत उतरवले.
हे गाडीतून उतरवलेले ना? म्हैसूर एम पीवर.
हो, म्हैसूर.
बरं, हाकलेले वगैरे नाही ना अजून काही?
नाही नाही डायरेक्ट गाडीचे वासर आहे.
नाही ना? बरं. आणि हा
याचे सांगायला पंचेचाळीस आहे, हा पस्तीस देऊ आपण.
पस्तीसला सांगायला पंचेचाळीस का?
हो
प्रवास करून येईल वाटतं.
हो, प्रवास करून येईल.
हा ना,
या जोडीचे सांगायला पंच पंचावन्न पन्नास नको फायनल.
पन्नासला का फायनल?
हो हो हो, होऊन जाते ना.
पंचावन्न सांगायला का? व्यवहारात कमी जास्त होतील ना? बरं, म्हैसूर आहे बघू शकता.
याचे सांगायला पस्तीस आहे, पंचवीस नको आपण.
बरं, क्वालिटी वासर आहे, प्रवास केलेला त्याच्यामध्ये थोडे थकलेले असतात ते. बाकी खाऊ उपयोग घातला तुमचा विषय राहतो, तुम्ही कसे बनवायचे काही नाही. यो बघा एक करंट एकदम नाद. पहिला गो दोन मिनटं फक्त. याचे काय सांगितलं पहिलवान?
याचे सांगायला पस्तीस आहे, पंचवीस नको.
पस्तीस सांगायला, पंचवीसला देऊन टाकणार.
हो
बर. हा म्हैसूरमध्ये खिल्लारमध्ये जेऊ, खिल्लारमध्ये ना?
हो,
हे बघा करंट एकदम. किती महिने येईन वा?
तो बारा महिन्याच्या पुढे असेल.
बारा महिनेच पुढला असेल. परत एकदा तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
भूषण पाटील, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ पंचेचाळीस पस्तीस चौतीस.
बरं, इतर वारी पण माल असतो का आपल्याकडे?
हो, असतो असतो.
बरं, भाऊला नक्की कॉल करा, भाऊची दावानी हे बघू शकता तुम्ही. बाकी कोणते कोणते बैल अवेलेबल राहते भाऊ आपल्याकडे?
म्हैसूर वासर असतं.
म्हैसूर वासरच असते का?
हो,
बरं, नाही क्वालिटी वासर बघितले तुझ्यावाले. चला मग धन्यवाद बरं का.
धन्यवाद धन्यवाद.
हे बघू शकता खिल्लार तुम्ही, म्हैसूर आहे, खिल्लार आहे. खूप मोठं मार्केट आहे भाऊ, एवढं मार्केट आहे ना शक्य नाही. एक नंबर क्वालिटी वासर आहे. त्याचा मालक कुठे आहे काही सांगू शकत नाही आपण, नाही तर याच्या ऑफर विचारली असते आपण. तर भाऊ काय नाव तुमचं आलं?
नमस्कार. नाव शरद
शरद. आडनाव?
आणि नाव शरद बापू पाटील.
बरं, कुठल्या ना चाळीसगावचे तुम्ही?
नाही, शिदवाडी शिदवाडी शिदवाडी
हां, शितवाडी. बरं, काय वासर आणले का?
वासरं आणली.
बरं, हे खिल्लार, हे म्हैसूर आहे ना?
मैसुरी.
या हाकेले कशाला?
हां, टांगेला
टांगेला हाकेले का? घोडा बैलमध्ये, बैला बैलामध्ये?
बैला बैला
बैला बैलामध्ये पळता ना बैला बैलामध्ये दोन्ही पण,
पै हां पै पैतो पै
दोन्ही सोबतच हाकले का वेगवेगळ्या बैला हाकले?
सोबत बी आखलेले, वेगवेगळे बी आखले.
वेगवेगळे पण हाकलेले आहे का? बरं, याची काय ऑफर सांगितली आहे म्हैसूरची?
याची लास्ट पंचवीस आले ते द्यायचे.
पंचवीस आली तर द्यायची. कोणत्या साईडनं हाकला चालतो ना?
हो, दोघी साईड चालेल.
दोन्ही साईड चालतो ना? बरं, काही खोड वगैरे काही नाही ना वासराची?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच
बरं, याचीवाली आहे खिल्लार.
ये सांगायचे पस्तीस आहे, एकतीस आले देऊन टाकायचे.
हां, त्या म्हैसूरचं वय किती
वय काय?
वर्षाचं असेल का?
हा, वर्षाचा असं.
आणि यो पण वर्षाचाच आहे का?
हां,
बरं, याचे काय सांगितले?
याची पस्तीस सांगितली, एकतीस आले की देऊन टाकायचे.
हां, एकतीस आला तर देऊन टाकायचं. बरं, शरद तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर एकोणचाळीस एक्केचाळीस.
एकोणसत्तर एकोणचाळीस एक्केचाळीस.
बरं, चला धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
जोड टाक, जोड टाक पूर्ण वासरांची टाक जोड.
हा मला सव्वीस मध्ये पडला ना, सेकंड हँड.
टाक जोड. हे डो- जोड टाक, वासरे घे.
नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं आलं?
नमस्कार, समाधान टोंबरे.
कुठले तुम्ही?
आम्ही चांदवड बोयगाव.
बोयगाव. बरं, काय वासरं आणली का?
वास्त्र आणले.
म्हैसूर आहे बा.
म्हैसूर.
बरं, चालू आहे कशाला?
हा, बिरक्याला धुतलेले.
बरं, बैला बैलामध्ये हाकले हाकलेले गोडा बैला बैला बैलामध्ये हाकलेले ना?
बैला बैलात हाकलले. गोड्या बैलात नाही हाकलले, बैला बैलात हाक. हो हो, आदत.
आता देव दोन्ही पण. बरं, काय ऑफर सांगितलं यांच्यावाले
यांची ऑफर सांगायला का सत्तर हजार सांगेले जोडीची.
जोडीचे डायरेक्ट? बरं, द्यायचे कितपर्यंत?
आता गिरायकाच्या भरोश्यावर.
कमी असतो दिन व्यवहारामध्ये ना?
हा, व्यवहारात कमी जास्त होते.
बरं, एकदम टॉप क्लास का वासर आहे, हे बघू शकता तुम्ही. तुम्ही सकाळीच आले का मार्केटला?
हो, सकाळी चालेल मार्केटला. सत
बरं, परत एकदा तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर पंच्याऐंशी झिरो पाच, समाधान टोंबरे.
बरं, समाधान भाऊ टोंबरे.
हां.
हे बघा वासर आहे मैसुरी दोन्ही पण. बरं, नमस्कार म्हणलं, काय नाव तुझं आलं?
हा हा नमस्कार. तुषार.
कुठले तुम्ही?
वणीगड.
वणीगड.
हां.
काय वासरू आणलंय का?
हां.
म्हैसूर आहे ना?
हां.
चालू आहे का शर्यतीला?
हां, चालू आहे ना.
काय गोड्यामध्ये हाकलंय का बैला बैलामध्ये हाकलंय?
घोड्यामध्ये. हां.
गोड्यामध्ये हाकलेलं आहे का? कोणत्या साईडनं?
आतून.
आतल्या साईडनं पक्का आहे का?
हां हां.
बरं, आतल्या साईडनं पक्का नाही काय भाऊ?
हां.
काय ऑफर काय सांगितली याच्यावाली?
तीस हजार रुपये.
तीस हजार.
हां.
व्यवहार कमी जास्त होतील ना?
हां.
बरं, हे बघू शकता तुम्ही, म्हैसूर आहे. लंपी झाला आहे त्याला, पण क्लिअर झाला आहे लंपी त्याचावाला. काही फॉल्ट वगैरे काही नाही दादा?
नाही नाही, काहीच नाही, एकदम क्लिअर.
एकदम क्लिअर कट आहे ना? गॅरंटेड आहे ना?
हां.
बरं, तुझा नंबर सांग दादा.
सत्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव एकतीस त्र्याऐंशी शहाण्णव एकतीस त्र्याऐंशी.
सत्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव एकतीस त्र्याऐंशी.
हां.
नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं आलं?
नमस्कार. लाडू बोराडे, चाळीसगाव.
चाळीसगाव. बरं, तुमचा नंबर सांगा भाऊ.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ.
बरं, तुमच्या क कंटिन्यू वासर असतं ना म्हैसूर वगैरे?
आमच्याकडे कंटिन्यू वासरं आहेत. आम्ही कायम शर्यतीचे वासर आणत राहतो.
हा का? गाडी जोर राहतो डायरेक्ट?
त्या संदर्भात आपल्याकडे गिरेक शर्यतीचे येत राहतात.
बरं, आता व्यवहार काय झाला आहे तुमचा?
व्यवहार आमचा गोरा देऊन सण एकवीस हजार दिले.
हे गोरा दिलं आणि वरती एकवीस हजार रुपये, पुरा एकावन्न हजार रुपयामध्ये व्यवहार झालेला आहे.
एकवीस हजार म्हणजे एकावन्न हजार रुपयाचा व्यवहार झाला. हां,
या खिल्लारचा या दादाने घेतलेला आहे ते शर्यतीसाठी.
बरं.
बोली काय आता नेमकी?
बोलीचे काहीच बोली नाही, फक्त त्यांच्या आपण गॅरंटीने दिले फक्त. त्यांना वासरू पडलं त्या हिशोबाने आपण दिला.
हा का? बरं, वासरू क्वालिटी काही विषय नाही, वासरू
क्वालिटीचा वासरू. सर सोड, बस बस, जाळी पडेल, जाळी पडेल.
नाही करंट आहे वासरू.
वासरू करण बाज आहे एकदम.
दीड वर्ष दीड वर्षाचा असेल, दीड वर्षाचं वर्षाचं वासरू आहे.
दीड वर्षाचा, दीड वर्षाचा.
खिल्लारमध्ये येईन. एकावन्न हजारमध्ये व्यवहार झाला त्यांचावाला. तर बैला बैलामध्ये हाकणार आहे तो बाई, त्याच्या आता त्याचे बोलू आपण. पाच तारखेचं कोणतं मैदान?
पाटून मैदान आहे.
बर, त्याच्यामध्ये हाकणार आहे का?
हा त्याच्यात आहे.
त्याच्यात एक दोन फेरे काढशील ना घरी दुसऱ्या बैलामध्ये?
हो मग काढेल.
बर,
आदत आहे अजून.
हा आता तेच ना, आता दीड वर्षाचं म्हणल्यावरती. तुला आवडलं ना वासरू पण?
मग एकदम कडक जातीवंत आहे, खिल्लार आहे.
हा ना, जातीवंत आहे बा. हम्म हम्म पाय दुसरा पहिला बैल कोणता आहे तुझ्याकडे
शुभ होता तो विकला.
आता? तू ज्या बैलामध्ये हाकणार तो कोणता?
आता चेतक आहे, सर्जा आहे, हा मसूर आहे, काय मथुर आहे.
खिल्लार आहे का म्हैसूर आहे? कसं आहे? म्हैसूर आहे ना? हा का, बरं बरं बरं, चल. मैत्रीपूर्ण व्यवहार झाला ना तुमचा?
मित्रपूर्ण घरातला व्यवहार आहे.
हा ना, बरं बरं, चालेल चल. आता ज्या मालकाकडून घेतलं त्यांच्यावर दावण बघू आपण. नमस्कार हो.
नमस्कार.
ही आपली दावण अं, इतर वारी पण असते का फक्त शनिवारीच असते?
इतर वारी सगळं म्हणजे कंटिन्यू आमचे वासर मार्केटात राहतात.
चोवीस तास इथंच राहते का? बरं, आता सांगा वासरायचं कसं आहे,
हे जे सांगायचे चाळीस हजार, हे एक वर्षाचं आहे.
किती महिन्याचं आहे? एक वर्षाचं येईन का?
हां, नाही हाकलेलं नाही, आपला गाडीचा चालू गाडीचा
हा केलं नाही ना अजून, गाडीमधलंच उतरवलं नाही. बरं, किती सांगितलं याच्यावाले?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
हे जे व्यवहार यूट्यूब मार्फत आले तर हजार दोन हजार कमी देऊन टाकू.
व्यवहारात कमी जास्त होतील ना?
हे जे सांगायचे अडोतीस हजार, फायनल पस्तीसला द्यायचं.
बरं ठीक. अडोतीस हजार. बरं, किती महिन्याचं असं नाही?
हे एक वर्षाचं आहे.
हे पण एक वर्षाचंच आहे का?
हां तात्या हे खिल्लार आहे.
यो खिल्लार
हे जे सांगायचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
हां इकडे अजून हे जे सांगायचे छत्तीस हजार.
छत्तीस हजार रुपये खिल्लारच आहे ना?
हां हां एकतीसला देऊन टाकू फायनल.
एकतीसला फायनल द्यायचा.
हो, हे जे सांगायचे चाळीस हजार.
हा बघा चाळीस हजार.
हां हे छत्तीसला पुरे आदत टोटल वासरा आदत वासराचं मार्केट आहे आपलं.
आदत वासर आहे, टोटल आदत वासर आहे. खिल्लार बी आहे, म्हैसूर बी आहे. तो तिकडं
ते सांगायचे चाळीस हजार.
चाळीस हजार. आतले करंट ठेवू.
हो
चाळीस हजार.
हो. काय म्हणतो?
बाकी भाऊ तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नऊ झिरो आठ अकरा साठ लाडू बोराडे चाळीसगाव चाळीसगाव.
लाडू भाऊ गोराळे, चाळीसगाव. बरं बरं, धन्यवाद. हे बघू शकता तुम्ही, म्हैसूर आहे, खिल्लार आहे.
फोटो आला पाहिजे बैलांचा बी.
अं, हे आमचे गुरुमौले आहेत. हे हे लाड सांगवीचे आहेत.
बर
हे लाड सांगवीचे आहेत. त्याचे इकडे हा माझा मुलगा आहे.
बर, या ना या ना इकडे या ना, इथे उभे राहा.
ए हर्षल हर्षल साहेब, हे सचिन पाटील, जे आम- माझा किशोर पाटील.
काय नाव तुमचं? सचिन पाटील. तुमचं?
मी तुमच्याकडचा अजून पण माझ्याकडे नंबर आहे आणि आपल्याकडचा पहिल्याचा गेला होता छोट्याकडनं.
किशोर. हा हा हा, बर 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 बर.
तर आम्ही रायगडमधून रायगडमधून अलिबाग पेण.
बघा किती प्रेम आहे, रायगडहून आलेले भेटण्यासाठी.
शेठ तुम्हाला भेटायचंय म्हणे.
खास भेटासाठी झालो.
हा
जर जमला तर गोरा पण घेऊ.
बर बर
आता आमचे गुरुमौले आहेत, त्यांच्याकडे आता माझे बैल पाच आहेत लाड सांगवीला.
बर. लाड सांगवीला पाच बैल आहे त्यांचे गुरु.
ते देतात आपल्याकडे, ह्यांचे मला देतात, मी त्यांच्याकडे देतो.
हा हा
आणि आणि हे सर्वश्रेष्ठ शरीरासाठी आपले हे आहेत.
बर बर. हा हा हा
ह्याचा मोठा गणपतीचा कारखाना आहे, आपला पण गणपतीचा मोठा कारखाना आहे पेणमध्ये.
बर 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 बर
जेवढे तुमच्याकडे म्हणजे आता संभाजीनगर इकडे जे गणपती येतात ते आमच्याकडून येतात.
बर. अभिनंदन अभिनंदन.
जेवढे गणपती येतात सगळे कच्चे गणपती येतात ते आमच्याकडून येतात.
हा हा हा.
रायगडमधून पेण तालुका हमरापूर, हमरापूर.
हमरापूर.
तिथून आपल्याला भेटण्यासाठी आलेले. बघा जीवाला प्रेम बघा त्यांचं.
खास भेटण्यासाठी, खास भेटण्या खास भेटण्यासाठी आलो.
आणि त्यांना एक वासरून एक बैल देणार आहे आपण चांगला पळणारा. हे त्यांचे चिरंजीव आहे.
चिरंजीव आहेत.
तुमचं नाव काय?
चिर हे सांगा, चिराग किशोर पाटील.
चिराग चिराग.
चिराग किशोर पाटील. तुमचं नाव काय?
नितीन पडूळ.
नितीन नितीन पुडवळ.
पडूळ.
हां, माझा किशोर नारायण पाटील, हमरापूर, मुक्काम पोस्ट, तालुका पेण, जिल्हा रायगड.
तुमचं? रायगड जिल्ह्याहून आलेले आहे आपल्याला भेटण्यासाठी. अभिनंदन आहे त्यांचं. आणि दिवाळी गेली तरी दिवाळी नंतर काय ना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा अभिनंदन आहे.
येऊ येऊ शंभर हार्दिक शुभेच्छा. हा, लेट का होईना पण थेट आहेत.
थेट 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 काही का असे ना तुम्हाला नक्कीच देणार. तुम्हाला अगर शर्यतीचा बैल पाहिजे, एक नंबरचा बैल आहे आपला, पाहता का पाहून घ्या.
तुमचा स्वतःचा नेहमीच बघतो, याची सगळं माझ्याकडे मुलाखत आहे.
हा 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 एक नंबरचा बैल आहे, चांगला आहे. या आपला घरचा बैल आहे नाच्या.
नाच्या.
हा अगर समजून घ्या, आता आपला व्यापार बी आहे.
हा
आपण दोन तीन दार पळवला, बिनजोडचं बी मैदान झालं, फायनलचं बी झालं, साताऱ्याला बी मैदान केलं त्याने. पण आता समजून घ्या, काही अडी अडचण म्हणा काही म्हणा आले, कुणाला चांगला कधी शौकीन असला बैलगाडा शौकीन तर आपण देऊन देणार आहे त्यांना, ते बी बैल झोपून देऊ.
काय
झोपून देऊ.
हा ऑफर चांगला सांगतो आम्ही, तुम्हाला कधी घ्यायचं असलं तुम्ही बोला, मी देणार आहे बैल तुम्हाला.
याची काय ऑफर लावली? दोन्ही खांदी चालतो.
दोन्ही खांदी झोपून देऊ, त्याच्या शूटिंग पण दाखवू तुम्हाला, झोपून देऊ. आत्ता चालूला व्यवहार झाला, बैल चालला सरळ पडला चांगला पडला तर ठेवायचा, नाही तर वापस. एक नंबर आहे. आता समजून पूर्ण होतोय तो. हे बघा जुळला बैल आता. हा बैलाचं रेकॉर्ड आहे, स्टॉपचा आहे, तुम्ही इंस्टाग्रामला पाहून घ्या, आता चालू पाहून घ्या. म्हणजे आता एक पंधरा दिवसापूर्वी बी त्याची बिनजोडची गाडी झालेली आहे.
नको नको, सोडा सोडा सोडा.
हम्म नाचा म्हणून आहे. आणि मागून पडून घ्या जरा.
नाच्या म्हणून शेठचा.
हा आपण झोपून देऊ, कोणी का असे ना, तो काही विषय नाही.
मी तुमची युट्यूबवर नेहमी बघत होतो. दिवसात ना कमीत कमी आम्ही दहावीला बघतो सगळं आमचा ग्रुप आमच्याकडचा रायगडमध्ये, आणि आम्ही प्रसिद्धी करतो.
बरोबर बरोबर.
ते तिथे हगावणे मुने आहेत, त्यांनी मागं माझ्या मी त्यांच्याकडे वासरू घेतला होता.
अगोदर नमस्कार नमस्कार.
नमस्कार शेठ, काय नाव तुमचं वालं?
अनवर शेठ व्यापारी चाळीसगाव.
बर, फेमस मार्केटचे.
आपल्या नावावर कुठलंही गिरेक आलं वापस नाही, नोट घेतली वापस नाही.
जाणार नाही. हां हां हम्म हम्म
आणि ऑफर आहे, कमी जास्त देणार आहे. बघा हे वासरा आता सांगायला पन्नास हजार रुपये मद्रास, हे फक्त चाळीस हजाराला देऊ जोडी.
मद्रास. हां बर, जोडी जोडी चाळीस हजार रुपयाला.
हा जोडी चाळीस हजाराला गॅरंटेड, जोडी चाळीसला देऊ.
बर, गॅरंटेड.
आणि अजून घेतले तर दोन हजार डिस्काउंट देऊ.
अरे बापरे, आपले व्हिडिओ मार्फत आला मग.
दोन हजार का चार हजार डिस्काउंट देऊ.
अरे बापरे, शिवाय गॅरंटी गॅरंटेड आहे, नाद नाही करायचा.
गॅरंटेड वासरे आहे, फक्त एक कट्टा खावडाचं काम आहे.
हां हां हां
सांगायला चाळीस आणि घ्यायला आपण चार हजार डिस्काउंट घेऊ, म्हणजे छत्तीस हजाराला.
बर, आठ दिवसात ताकद आहे त्याच्या अंगावरती.
हा, छत्तीस हजाराला जोड
म्हैसूरचं काम करतो. बर, छत्तीस हजार रुपयाला जोड म्हैसूर.
जोड म्हैसूर.
हां,
हे वासर सांगायला पंचेचाळीस,
सांगायला पंचेचाळीस, सफेद दोन्ही पण.
हा दोन्ही सफेद, फायनल चाळीस हजार यांचे बी.
फायनल चाळीस.
चाळीसला देऊन यांच्यामध्ये बी पाच हजार डिस्काउंट, पस्तीस हजार.
बर, पस्तीस.
हा, डिस्काउंट कापून पस्तीस हजार मिळणार आहे. हे बघा, हे दोघं यांचे बी चाळीस, सांगायला पंचेचाळीस, घ्यायचे चाळीस जोडीचे.
हां बर, जोडीचे चाळीस.
हा, दोघं मद्रासमध्ये जे बी चांगले वासरे,
हे पण मद्रासमध्ये चांगले वासर हे बघू शकता तुम्ही, जोडी टाका.
हे बी मद्रासमध्ये आहे.
हे एकदम क्लिअर कट आहे.
हा, फक्त बत्तीस हजाराला आहे आणि दोन हजार डिस्काउंट तीसला, तीसला जोड,
हां, तीसला तीस हजार रुपयाला जोड भाऊ.
तीस हजार रुपयाला जोड,
या रेटमध्ये कुठंच नाही, कोणत्याच मार्केटमध्ये नाही.
एकदम फुकट आहे.
<laughs> एकदम फुकट भावात.
हा, उद्या या, परवा या, दोन दिवसात या, चोवीस तास सेवा आहे मार्केटलाच.
चोवीस तास सेवा इथंच दावण का?
कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, चोवीस तास सेवा, कधी पण या.
बर बर, तुमचा नंबर सांगा शेठ एकदा.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर सत्तावीस अठ्ठ्याण्णव, अनवर शेठ व्यापारी, चाळीसगाव.
बर.